मधुबन रेसिडेन्सी, राहता शहरात collector NA 2 BHK luxury bungalow row house व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या बाजूने वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचं हिरवगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. अगदी मोजकेच रोहाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. शिर्डी नगरपंचायतचं रूपांतर शिर्डी नगर परिषदेत झालं आणि तब्बल 9 वर्षानंतर झालेल्या शिर्डी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025-26मध्ये मोठी चुरस पाहायला मिळाली. या निवडणुकीत मात्र अखेरपर्यंत उमेदवार कोण हा सस्पेन्स कायम राहिला आणि शेवटच्या टप्प्यात उमेदवार जाहीर झाले. अचानक उमेदवारी आणि निवडणुकीचं रणांगण यामुळे वेळ कमी आणि ध्येय मोठं अशा परिस्थितीचा सामना या निवडणुकीत उमेदवारांना करावा लागला. अशातच या चुरशीच्या लढतीत निकाल जाहीर झाल्यानंतर एक संयमी चेहरा म्हणून शिर्डीत नावलौकिक असलेले भाजपचे उमेदवार नितीन पाराजी कोते यांनी दणदणीत विजय मिळवून बाजी मारली. या यशानंतर नवनिर्वाचित नगरसेवक नितीन पाराजी कोते यांनी आपल्या प्रभागातील मतदारांच्या भेटीगाठी घेत त्यांना पेढे भरवून भविष्यकाळातील कार्यासाठी त्यांचे आशीर्वाद घेऊन मतदारांचे आभार व्यक्त केले. यावेळी नगरसेवक नितीन कोते म्हणाले की हा विजय माझा नसून माझ्यावर विश्वास दाखवणाऱ्या प्रत्येक मतदाराचा आहे. पेढे वाटप करत असताना नगरसेवक यांनी मतदारांच्या समस्याही जाणून घेतल्या आणि निवडणुकीपूर्वी दिलेल्या पूर्ण आश्वासनांची पूर्तता करणं हीच आपली प्राथमिकता असल्याचं त्यांनी सांगितलं. तर यापुढं कुठलंही काम असेल तर माझ्याकडे यायची गरज नाही, मी स्वतः तुमच्या घरी येऊन तुमचे प्रश्न मार्गी लावेल असं आश्वासन नागरिकांना त्यांनी दिलं. यावेळी मतदार बोलताना म्हणाले की निवडणूक जिंकल्यानंतर अनेक जण बाहेर परांगदा होतात, मात्र आपल्या नगरसेवकांनी निवडून आल्यानंतर स्वतः घरी येऊन आभार मानले हे पाहून आनंद व्यक्त झाला. तर आता त्यांनी प्रभागाच्या विकासाकडे लक्ष द्यावं हीच आपली अपेक्षा आहे, अशी प्रतिक्रिया एका स्थानिक नागरिकानं व्यक्त केली आहे. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.